धम्मापथावर चालणाऱ्या विश्वातील तमाम धम्मप्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. अकरा एप्रिल एकोणीसशे पंचवीस या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी निपाणी या ठिकाणी अतिशय महत्त्वपूर्ण असा संदेश आईवडिलांच्यासाठी दिलेला आहे, पालकांच्यासाठी दिलेला आहे. तो खऱ्या अर्थानं आपण समजून घेतला पाहिजे. तो काय संदेश आहे आपण पाहणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड अठरा भाग एक मधील पान नंबर अठ्ठावीसवरती बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आमच्यात काही प्राण उरला नाही, आम्ही निस्तेज झालो आहोत. असे होण्याचे कारण हेच की मुलांच्या संबंधाने आईबापांची कर्तव्य कर्मे काय आहेत याकडे आपल्या लोकांनी पाहिजे तितके लक्ष पुरविले नाही. नसत्या जबाबदाऱ्या आपल्या डोक्यावर घेतल्यामुळे व त्या हव्या तशा हातून न वटल्यामुळे आपल्यातील आईबाप मुलांच्या नाशास कारणीभूत होतात. आपल्यात बापाने मुलाचे लग्न केलेच पाहिजे ही नसत्या जबाबदारीपैकी एक जबाबदारी आहे. आणि त्याच्यापुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, हा प्रकार वरिष्ठ लोकांमध्ये आहे, पण याचे अनिष्ट परिणाम जितके आमच्या लोकांस भो भो भोगावे लागतात तितके त्यांना भोगावे लागत नाही. याचे कारण असे की जरी ते लोक जरी ते लोक लग्न करण्याचे काम आपल्या शिरावर घेतात तरी त्याबरोबर जेणेकरून मुलगा स्वावलंबी व त्याच्यावर लादलेला प्रपंच आणि त्याच्यावर येणारी प्रजोत्पादनाची व पालनाची जोखीम घेण्यास सामर्थ्यवान होईल अशा प्रकारचे शिक्षण त्यास देण्याची ते काळजी घेतात. आमच्यातील लोक मुलांचे लग्न करून देण्यापलीकडे काही करीत नाहीत. एकतर कर्ज काढून लग्न करायचे, मुलगा अडाणी असल्यामुळे असल्यामुळे व त्यास स्वतंत्रपणे कमाई करण्याची धमक नसल्यामुळे आधीच तो कर्जाखाली चंगरून जातो व त्याचा प्रपंच त्याला भागत नाही. आणि इतक्यात त्याला मुले झाली म्हणजे तो आणखी एक भार त्याच्यावर पडतो. त्यांना शिक्षण देऊन आपल्यापेक्षा चांगल्या स्थितीत आणण्यास जवळ ऐपत नसते. इकडे त्याचा प्रपंच वाढत चालल्याने आपल्या उत्पन्नात भर पडावी म्हणून आपल्या मुलांना त्यांच्या अज्ञानी व अडाणी स्थितीत कुठेतरी तो उद्योगास लावतो व त्याच्या कमाईवर आपला संसार चालवितो. लग्नात फेर लग्नाच्या फेऱ्यात सापडल्यामुळे बाप बुडत असतो, पण तो काही शहाणपणा शिकत नाही. उलट तो आपल्या मुलास त्याच गर्तेमध्ये लोटून देऊन त्यांना सुद्धा साप बुडवतो.
तर हा अतिशय महत्त्वाचा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी आपणास दिलेला आहे. लग्नाची जबाबदारी लेकराच्या ज्या पद्धतीने घेतो आपण त्याच्याही पेक्षा तो स्वावलंबी बनला पाहिजे आणि त्याच्यावर जी काही प्रजोत्पादनाची किंवा त्यांच्या पालनाची जोखीम पडणार आहे ती सांभाळण्याच्यासाठी तो सामर्थ्यवान बनला पाहिजे. ही काळजी आईवडिलांनी घेतली पाहिजे, त्याचं त्यांना शिक्षण दिलं पाहिजे असं बाबासाहेब आंबेडकर सांगतात. तर हा विचार आपणास आवडला असेल तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब कर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.